चौथी रिक्षा. आणि काय काय ऐकू काय 3 वाजताच पोचलो, 12 वाजता. नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप वर्षांनी म्हणजे 4-5 वर्षांनी आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे आणि आता आम्ही बाहेर जायला निघालेलो आहोत. छकुली आणि माऊची मस्ती चालू आहे. ट्रेन मोकळीच भेटली आहे, त्यामुळे मस्ती चालू आहे आता यांची दोघींची पण. आणि पहिले विंडो सीटवरून भांडणं करत होत्या, आता खेळतायत. आणि आम्ही कुठे चाललो आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात समजेलच. इकडे इकडे. आणि येता येता 3 ट्रेन बदलल्या आहेत आणि आता ही चौथी रिक्षा आणि आपल्याबरोबर आहे आता आम्हाला म्हणजे घ्यायला आलेली आहे प्रीती. तर तुम्हाला समजलंच असेल आता आम्ही कुठे चाललेलो आहोत ते.
गेलं ना. झोपलं रे पोरगं तो, ये गपचा झोपलं, रात्रभर झोपला. अरे थांब ना जरा.
ए थांब जरा.
पडशील अगं. अगं नको ना.
तर मंडळी आज आलो आहे शहापूरला आणि आणि नूडल्स बनवून आणलेले, तर ते काय त्यांनी खाल्लेच नाही, छकुलीने तेवढे ट्रेनमधून खाल्ले. आणि आज खूप वर्षांनी म्हणजे 4-5 वर्षांनी ट्रेनमध्ये बसले. आता सध्या 4 वाजलेले आहेत आणि इकडे आमचा नाश्ता चालू आहे. 3 वाजताच पोहोचलो, 12 वाजता निघालेलो होतो, तर 3 वाजता पोहोचलो. आणि इकडे नाश्ता चालू आहे आणि छकुलीची आणि माऊची मस्ती पण चालू आहे. आणि इथे नूडल्स पण गरम करते, त्याला नाश्ता करतो. तसे अर्धे संपले आणि अर्धे आहेत. बघ टेस्ट कर कसे झाले नूडल्स. चांगले चांगले.
चला तर म्हटलं इथूनच ब्लॉगला पण सुरुवात करावी. आणि चला तर
येत होती, मी मम्मीचा हात पकडून येत होती ना.
काय करतो तू?
आम्ही आलो, ट्रेन गेली अशी सावकाश सावकाश पुढे. आम्ही धावलो इथं गेट आहे आतमध्ये जायचं. आम्ही गेलो, अशी पुढे होती ना ट्रेन गेली, आम्ही पण गेलो.
तर इथे छकुली मम्मीला सांगत होती की आम्ही ब्रिजवरून खाली उतरलो आणि ट्रेन निघाली, तेवढ्यात आम्ही पकडली लगेच एका सेकंदासाठी, नाही तर आमची ट्रेन आज चुकणार होती. आणि त्यानंतर 2-3 तासानंतर ट्रेन होती आम्हाला.
शिबडी.
बोबडा कुठला?
लाईट गेली आहे,
हं? ते बघ, ते बघ मच्छर, ते बघ, ते बघ मच्छर.
तर माऊची मस्ती चालू आहे
मी सांगितलं ना दरवाजाला मच्छर येते.
इकडे. ये इकडे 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 लागा ना तू, इकडे ये ना. तर आत्ताच लाईट आली आहे आणि आता इकडे मम्मी जेवण बनवायला घेते. जेवणाला काय बनवतेस? कसला राईस?
अख्ख्या नाकाबिकात पोटापर्यंत.
पुलाव. पुलाव पुलाव पुलावची तयारी चालू आहे
आणि पनीरची भाजी.
आणि पनीरची भाजी. बघू आपण कसं बनवतो ते. कांदा आणि टोमॅटो कशासाठी? भाजीसाठी.
भाजीसाठी ग्रेव्ही बनवायला.
कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवणार. हे सगळं पुलावसाठी ना?
हा, हे बाकीचं पुलाव,
कांदा
फरसबी, मटार, गाजर.
आणि गाजर आणि ते पाणी पण गरम करत ठेवले. यामध्ये 2 चमचे तेल टाकलेले आहे, 2 चमचे तूप टाकलेलं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आणि इथे माऊची आणि दीदीची इथे भांडणं झाली आहेत. काय झालं? का मारलं दीदीने? मग कोणी केलं?
खाऊ पाहिजे.
खाऊ पाहिजे. ते बघ, कांदा लाल झालेला आहे. आता आलं लसूण पेस्ट. काय?
मम्मा ते
अरे पनीर आहे, पनीर खाणार आहेस नुसतं? पनीर खाणार? हा देणार, थांब. आता यामध्ये कुठला मसाला आहे?
मम्मा,
शाही बिर्याणी मसाला घालायचा.
मम्मा, ते
किती चमचे?
खायला दे ना.
चमच्यावर नाही हिशोब घेतला, भरपूर आहेत ना.
पूर्ण घालायचं ना हे पॉकेट? अच्छा, हे पॉकेट पूर्ण घालायचं आहे.
मम्मा, ते दे ना. मम्मा, ते दे ना. मम्मा, ते दे ना.
बाबू थांब बाबू, थांब,
थांब ना माऊ,
दे ना.
देते देते, थांब थांब देते.
माऊला पाहिजे पनीर. कच्चं पनीर खाणार? उतर खाली. हा थांब,
कच्चा पनीर नाही बाबू.
ते
देते पनीर. थांब थांब थांब, मी देणार, मी देणार.
असं मी खाणार. शाळेत नको दूध.
थोडंसं नको देऊ मग, थोडंसं पनीर, कच्चंच पनीर खाते.
नको.
मसाला चांगला परतला आहे. आता त्यामध्ये या भाज्या सगळ्या घालून घ्यायच्या आहे, सगळ्या टाकून घ्यायच्या आहेत भाज्या.
मम्मा, अजून पाहिजे. मम्मा,
माऊ शी, कच्चं पनीर नाही खायचं,
मम्मा, अजून पाहिजे.
कच्चं पनीर नाही खायचं.
मम्मा.
भाज्या 2-3 मिनिटं चांगल्या परतल्या आहेत. आता त्यामध्ये मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ.
हे कोणी घातली जरा हे पिऊ मी.
काय चाललंय दोघींचं?
मी आताच काय लागली.
चकली ते पनीर आहे, पनीर,
अरे कच्चा पनीर आहे,
ते चीज नाहीये खायला.
चीज नाही ते.
शी माऊ, आता परत येऊ नका, जा बाहेर, जा बाहेर, जा चला.
नाही पिऊ का?
आता पुलावाची भाजी चांगली परतून झालेली आहे. त्यामध्ये आता पनीर टाकलेलं आहे किसून. आता हे तांदूळ 10 ते 15 मिनिटं धुवून भिजत ठेवलेले. आता ते यामध्ये पाणी सगळं काढून घालायचे आहेत आणि ते चांगले परतून घ्यायचे आहेत. काय माऊ पनीर, अरे पनीर संपलं. काय काय ऐकू काय? पनीरसाठी ते कच्चं पनीर खाते, भाजीमधलं खा पनीर, असं नाही खायचं. खा देते, चल बाहेर, चल चल चल.
मग थांब माऊ माऊ. त्यात आलं लसूण मी ह्याच्यात पेस्ट घेतली काय तिच्यात.
चला, राईस तयार आहे आणि एका साईडला भाजीची तयारी चालू आहे. आम्ही जेवायला घेतो आणि इकडे प्रीतीची मैत्रीण पण आलेली आहे, साक्षी. मम्मी इथे जेवण वाढत आहे.
तो जा बहन कर क्या ऐसा क्या दिखा रही
माऊचा नुसतं मारतो हे बघते, माऊचा आणि इथे मस्ती करतात.
अरे मेरे को ना ये मोबाइल लेके आना चाहिए था मानसी से जब अपन मिलने गए थे वो
होती ना सकाळी बोलत होती, कधी बोलत होती? दुपारी.
नाही पागल खरोखर खाते ती. मी असंच त्या व्हिडिओ मध्ये दाखवत होती तर तू खरोखर खाते.
मी का ग्रीष्मा दिसते का तुला भरवायला?
आपण केलं.
आपण करते. अरे तू उसमें दिखा नहीं रही ना, दिखाने के लिए मैंने भी आ किया. चल पागल.
आता हे सगळे व्हिडिओमध्ये येणार आहे हा.
रिपोर्ट करेल मी तुझ्या चॅनलला.